दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणाला नवं वळण लागलं असून या प्रकरणामध्ये त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या मनीषा महेश माने उर्फ मुसळे या महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. तिला न्यायालयासमोर हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपीचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी युक्तिवाद करत एफ आय आरचं अवलोकन केलं असता आरोपी महिलेनं डॉक्टर वळसंकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केलं याबाबत कोणतीही परिस्थिती दिसून येत नाही. आरोपाप्रमाणे सतरा एप्रिल रोजी महिला आरोपी मनीषा यांनी डॉक्टर वळसंकर यांच्या अधिकृत ईमेलवर पत्र पाठवलं. त्यामध्ये तिनं हॉस्पिटलमध्ये तिचे अधिकार कमी केल्याबाबत तसंच तिचा पगार कपात केला जातोय वगैरे, त्यामुळं ती आत्महत्या करणार असून त्यामध्ये डॉक्टर वळसंकर यांचं नाव घेणार आहे अशा आशयाचा मेल पाठवला. यानंतर अठरा एप्रिल रोजी डॉक्टर वळसंकर आणि त्यांच्या पत्नीनं आरोपी महिलेस हॉस्पिटलमध्ये बोलावून समजावून सांगितलं होतं. त्यावेळी आरोपीनं तिची चूक झाल्याचं सांगून माफी मागितली आणि पत्र फाडून टाकलं. यानंतर सायंकाळी डॉक्टर वळसंकर यांनी आत्महत्या केली. डॉक्टरांच्या खिशामध्ये जी चिठ्ठी सापडली त्यामध्ये नमूद होतं की ज्या माणसाला मी शिकवून आज ए ओ केला आहे आणि चांगला पगार देतोय त्यानं खोटारडे आणि घाणेरडे आरोप करून मला धमकावलंय, याचं मला अति दुःख होतं, म्हणून मी माझं जीवन संपवत आहे असं त्यांनी लिहिलं होतं. या चिठ्ठीच्या आधारे महिलेला सदर बाजार पोलिसांनी अटक केली आहे. तपास अधिकारी लकडे यांनी चिठ्ठी जप्त करायची आहे. या प्रकरणाचा तपास करायचा आहे. तसंच ईमेलद्वारे पाठवलेली चिठ्ठीची प्रत महिला आरोपीनं फाडली, त्याचे तुकडे जप्त करायचे आहेत. घाणेरडे आणि खोटे आरोप याबाबत तपास करायचा आहे असं पोलीस कोठडीची कारणं न्यायालयापुढे मांडली. आरोपी आणि फिर्यादी वकिलांचा युक्तिवाद ऐकून न्यायालयानं आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट शिल्पा बनसोडे या काम पाहत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.